लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उत्तरेकडून येणारे थंड वारे, सूर्याच्या उष्णतेनं वाढत असलेलं तापमान, बाष्पीभवन या साऱ्यांमुळेच महाराष्ट्रात येत्या काही दिवसात पावसासह गारपीट होण्याची शक्यता हवामान अभ्यासक प्राध्यापक किरणकुमार जोहरे यांनी वर्तवली आहे. महाराष्ट्रात क्युमोलोनिंबस ढगाची निर्मिती होऊन गडगडाटासह पाऊस होईल, कारण वातावरणातील तापमानात मोठे बदल घडत आहेत, असा प्राथमिक संशोधनात्मक निष्कर्ष जोहरे यांनी काढला आहे. 2005 पासून देशभरातील पर्जन्य स्थितीमध्ये लक्षणीय बदल होत चाललेले आहे. जागतिक महामारीच्या काळात औद्योगिक क्षेत्रातील बंदामुळे वातावरणातील प्रदूषण कमालीचं घटलं. साहजिकच त्यामुळे सूर्यकिरण विना अडथळा पृथ्वीवर आली, त्यामुळे तापमान वाढलं. कोरोना महामारी संपुष्टात आल्यानंतर जनजीवन सुरळीत झाल्यानंतर वातावरणातील प्रदूषण पूर्ववत झालेलं आहे. अर्थातच या सर्व प्रकारांमुळे एकूणच वातावरणाचे संतुलन हलले असून आणि त्याच्या परिणामस्वरूप पर्जन्य स्थिती बदललेली असून यामुळे पावसाळा पुढे ढकलला गेला आहे आणि शेतीचं नियोजन देखील कोलमडत असल्याचं मत जोहरे यांनी व्यक्त केलंय. सध्या चीनकडून हिमालयास वळसा घालून येणारे पश्चिमी वारे भारतात प्रवेश करत असून ते भारतात उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहत आहे. परिणामस्वरूप दिल्लीसह उत्तर भारतात पाऊस होतोय. आता हे वारे महाराष्ट्रात प्रवेश करीत असून सूर्याची उष्णता आणि उत्तरेकडील थंड वारे याची घुसळण होत राज्यभर फेब्रुवारी ते मे या दरम्यान कमी अधिक प्रमाणात पाऊस कोसळण्याची शक्यता यावेळी जोहरे यांनी वर्तवलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.